एक सोपी सवय पण अपार फायदे देणारी, ती म्हणजे चालणं. नमस्कार, Stay Healthy with Savitaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चालण्याचे आरोग्यावर काय फायदे होतात आणि दिवसातून नेमकं किती वेळा चालणं योग्य आहे. तर पहिला फायदा, नियमित चालणं तुमचं वजन नियंत्रित ठेवतं, चरबी कमी करतं आणि मेटाबॉलिझम वाढवतं. दुसरा फायदा, दररोज चालणं मधुमेह व रक्तदाबावर नियंत्रण ठेवते, हृदयासाठी अतिशय फायदेशीर आहे. तिसरा फायदा, निसर्गात चाललात तर तणाव आपोआप कमी होतो. चालल्याने मेंदूतील रक्तप्रवाह वाढतो आणि विचारशक्ती सुधारते. चौथा फायदा, जेवणानंतर थोडंसं चाललात तर पचन सुधारतं, गॅस आणि अपचन टाळता येतं. आता बघूया दिवसातून किती वेळा चालावे. पण त्याआधी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, Stay Healthy with Savitaला Subscribe करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जर तुम्हाला फिट राहायचं असेल तर दिवसातून एकदा तीस मिनिटं चालणं पुरेसं आहे. वजन कमी करायचं असेल तर सकाळ संध्याकाळ दोन वेळा चालावे आणि मधुमेह किंवा हृदयाच्या समस्या असतील तर दिवसातून तीन वेळा थोडं थोडं चालणं उत्तम. आता चालताना योग्य बूट वापरा, पुरेसं पाणी प्या आणि स्ट्रेचिंग करा. तर मग नक्की चालायला सुरुवात करा आणि आरोग्याकडे पहिले पाऊल टाका. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या विषयावर माहिती हवी असेल तर कमेंट करा. Thank you.